नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातील अभिनेत्री कुंजिका काळवीट लवकरच आई होणार आहे. काही दिवसांपूर्वी तिच्या डोहाळे जेवणाचे फोटो समोर आले होते. आता तिने एक खास पोस्ट शेअर करत तिचा महत्त्वाचा निर्णय चाहत्यांसोबत शेअर केलाय. कुंजिकाच्या आयुष्यातला एक नवीन अध्याय सुरू होत आहे. मातृत्वाच्या या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी तिनं अभिनयाच्या करिअरमध्ये ब्रेक घेत असल्याचं सांगितलंय. तिनं मालिकेतून बाहेर पडत असल्याचं म्हटलंय. कुंजिका गेल्या दोन अडीच वर्षापासून shubhvivah या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारते. या मालिकेत तिनं पौर्णिमा पटवर्धन ही भूमिका साकारली, पण आता तिनं या मालिकेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. हे सांगताना तिनं शेअर केलेली पोस्ट चर्चेत आली आहे. कुंजिका लग्नाच्या दहा वर्षांनी आई होणार आहे. तिनं तिच्या डोहाळे जेवणाचे फोटो शेअर केल्यानंतर चाहत्यांनी तसंच मित्रमंडळींनी अभिनंदनाचा वर्षाव केला. हिरवी साडी, फुलांचे दागिने असा तिचा लुक चाहत्यांच्या पसंतीस उतरला होता. या सोहळ्याचे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मात्र कुंजिकाच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे, कारण ती shubhvivah या मालिकेतून काही कालावधीसाठी ब्रेक घेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला shubhvivah फेम अभिनेत्री कुंजिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.